लढा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी तुम्ही आम्ही तमाम शेतकरी बांधवांनी जी साथ दिली, त्या साथीच्या जोरावर आदरणीय शरददादांनी या उपोषण आणि ही प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं. त्याबद्दल सर्व तमाम मायबाप शेतकरी बांधवांचं, आदरणीय शरददादांचं, तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या
देणार नाही. अरे सर्वसामान्यांचा आपला माणूस गेली 5 दिवस ज्या माणसानं आपल्या जीवाचं रान करून जुन्नर तालुक्यामध्ये हे रान उठवलं आणि गेले अनेक दिवस हा बिबट्याचा जुन्नर तालुक्यात बिबट हल्ल्यात जखमी झालेल्या, मृत्युमुखी पडलेल्या तमाम निष्पाप जनतेला खऱ्या अर्थानं आज
पाठिंबा देणाऱ्या सगळ्या समाज बांधवांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्यासाठी हा लढा चालला होता तो अतिशय अगदी दोनच आपण सोशल मीडियावरती बातम्यांद्वारे, इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे सगळी आपल्याला माहिती मिळत आहे, परंतु प्राथमिक स्वरूपात फक्त 2 मिनिटांमध्ये हा विषय मी सांगतोय आपल्याला. जेवढ्या मागण्या आपल्या होत्या शेतकरी बांधवांच्या, धनगर बांधवांच्या जेवढ्या मागण्या, त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याचा शब्द आपल्याला प्रशासनाने आणि मंत्रालयातून मिळालेला आहे. त्यामुळं आपण केलेले 5 दिवस जे कष्ट आणि आपल्या ताकदीच्या जोरावर शरददादांनी 5 दिवस जे आंदोलन पुकारलं, जे उपोषण केलं, त्याला सगळ्यांच्या वतीने यश आलेलं या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्यांचं उपोषण सोडण्यासाठी विलंब न करता ज्या मुलाचं नाव काय अधिकारी छत्रपती शिवाजी महाराज की
तर जुन्नर लढला आणि जुन्नर आज आपला जिंकला सुद्धा महाराष्ट्राच्या पटलावर. आज पुन्हा एकदा जुन्नरने सिद्ध केलंय की आम्ही एकजुटीने काय करू शकतो, आमचा शेतकरी काय करू शकतो. आमचा शिवांश गेला, त्याच्या आई वडील आजी इथं आहे. 20 दिवसामध्ये आमची 5 माणसं गेली. गोरगरीब आमच्या अडचणीमध्ये आले, शेतकरी आमचा हवालदिल झाला, मेंढपाळाची अवस्था अतिशय बिकट होती. आणि अशा परिस्थितीमध्ये मला काही राहावेना, झोप येईना.
सर्व लोक धास्तावलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मला आपण सर्वांनी बळ दिलं, ताकद दिली. मला माहित नाही की माझ्या पोटामध्ये 5 दिवस अन्न नाही, परंतु शेवटी ताकद तुमची मिळाली. आज मागण्या पूर्ण झाल्या. मजूर अधिकारी अमोल सातपुते यांची बदली उद्याच्या 5 तारखेला होते, तो पण त्यांना कामावर रुजू राहायचा निर्बंध केलेला आजपासून शासनाने. पहिली मागणी मान्य झाली. दुसरी मागणी म्हणजे थ्री फेज लाईट, जे अनेक वर्षाची मागणी होती आमच्या शेतकऱ्याची, आता 10 वर्ष मागणी करतो आपण सगळे. आज ते यश आलं, पण यश फार उशिरा आलंय. आमची 5-5, 10-10 बळी गेल्यानंतर यश आलं. शेतकऱ्याला रात्रीच्या वेळेला लाईट, रात्रीच्या वेळेला तो पाणी भरायला जायचा, ही फार मोठी दुःखाची बाब होती. आणि त्याच्यामधून आपल्याबरोबर सगळ्या तालुक्याचा फायदा झाला. जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या तालुक्यासाठी एक धोरणात्मक निर्णय शासनाने कायमस्वरूपी केला. माझा धनगर समाज जो वाटेवर फिरतो, रस्त्यावर फिरतो, भटकंती करतो, त्या माझ्या धनगर समाजाने तर जीवाची बाजी लावली, तेव्हा सुद्धा लावली ज्यावेळेला हातातलं बाळ गेलं, आणि आजही लावली ज्या वेळेला मोर्चा नेला तेव्हा धनगर समाजाने आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई समाजापुढे आणि या शासनापुढे मांडली. त्या ठिकाणी सुद्धा जे 1 किलोमीटर आवाज होईल ज्या फायरिंगचा, ते बंदूक शासनाने धनगर समाजाला द्यायचा निर्णय केला, जिथे जिथे वाड्या आहे त्या प्रत्येक वाड्याला. दुसरी गोष्ट म्हणजे की हॅलोजन बॅटरी, लांब पल्ल्याची बॅटरी ज्याने लांबपर्यंत एखादा जनावर दिसेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तंबू, आपली बायका मुलं त्या तंबूमध्ये झोपली पाहिजे, तो तंबू उचलून तुम्ही खांद्यावर घेतला पाहिजे, असा सरळ सोपा तंबू जो तुम्हाला वहिवाट करता येईल. धनगर समाजासाठी सुद्धा सगळ्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत. तिसरी गोष्ट की आता जो काय बिबट्या, आधी काय नियम होता इथे मी आपल्याला सर्वांना सांगतो. निलेश अण्णा, आधी असा नियम होता की जो हल्ला करेल त्यालाच पकडायचं आणि ज्यांनी अजूनपर्यंत हल्ला नाही केला त्याला कुठेही सोडून द्यायचं. भीमाशंकर, आपल्या माळशेज, आपल्या अवसरीच्या घाटामध्ये.
पण आता मात्र तसं नाही, आजचा निर्णय बदलला, ऐतिहासिक निर्णय झाला. जुन्नर तालुका शिरूर आंबेगाव खेड जो बिबट्या दिसेल त्याला एक तर आधी त्या सगळे असलेले जे हॉटस्पॉट आहे, म्हणजे जिथे जास्त बिबट्याची संख्या आहे, उदाहरणार्थ राजुरी, उदाहरणार्थ आळे, उदाहरणार्थ वडगाव, कानडी, पिंपळवंडी, उमरज, दोन्ही काळवाडी, आपलं पिंपरी पेंढार, खामुंडी, त्याच्यानंतर ओतूर, आंबेगावान, रोगडी, डिंगोरे, उदापूर, हा जो महत्वाचा सगळ्यात मोठा येळगाव, नारंगाव, हा सगळा जो मोठा बेल्ट आहे जिथे आपल्याला हॉटस्पॉट डिक्लेअर झालेला आहे आजपासून, त्या हॉटस्पॉटमध्ये शासनाने आजच त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे रात्रीचे सुद्धा दिसणारे कॅमेरे बसवायचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. त्याला लवकर आपण त्या कॅमेऱ्यामधून शोधणार आणि त्याला ट्रॅप करणार. ट्रॅप केलेला मग ज्याने हल्ला केला असो किंवा नसो, हा ऐतिहासिक निर्णय झालाय की त्याच्यामध्ये पकडलेला जो हा बिबट्या आहे त्याला पुन्हा कधीही सुटका होणार नाही आणि त्याला लांब पाठवलं जाणार आहे महाराष्ट्राच्या बाहेर. हा ऐतिहासिक निर्णय आजपासून झाला. अजून एक महत्वाचा निर्णय झाला की ज्याच्यासाठी मी 2016, 17, 18ला शासनाबरोबर लांबच्या लांबच्या पल्ल्याची दृष्टी ठेवून बोललो होतो की प्रजनन वाढतंय, हे मांजरीची प्रजात आहे, हा वाघ नाही आहे आणि हा जसा प्रजनन होतोय तसा हा 15 महिन्यातून म्हणजे 2 वर्षातून दोनदा यांना 6-6 5-5 पिल्लं होतात. ते पिल्लं इथं ऊसाचं लपण असल्यामुळं, प्यायला पाणी असल्यामुळं आणि आमच्यामध्ये हा मिसळलेला असल्यामुळे, आमच्या वाड्या वस्तीला असल्यामुळे या वाघाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढीमुळं आपल्याला जेरबंद करण्यासाठी जे मागील दिवशी आपली जागा आहे त्याच्यामध्ये बिबट्या निवारण केंद्र 2005ला जे आधी शासनाने सेंटरने जे मंजूर केलं त्याच्यामध्ये 40 बिबट्याची सोय होती. आज 40 आणि 11 एक्स्ट्रा पकडले. आज माहिती त्यांनी जे पकडले ते असेच ठेवलेले, कुठं सोडायला त्यांना जागा नाही. म्हणजे आजच्या मितीला 51 बिबटे त्या ठिकाणी आहे आणि त्या असलेल्या मी लांबच्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जो शब्द ठेवला होता शासनासमोर त्याला खूप उशीर झाला खरं तर अण्णा, खूप उशीर झाला, खूप बळी आपल्याला द्यावे लागले. आज त्यांनी ते मान्य केलं की आम्ही 12.5 हेक्टर जमीन ती घेऊन आम्ही त्याच्यामध्ये 7 दिवस म्हणजे जास्तीचा लांब नाही, 7 दिवसाच्या शॉर्ट नोटीसमध्ये आम्ही त्याचा टेंडर काढू आणि 3 महिन्याच्या आतमध्ये आम्ही 150 अधिकचे बिबटे तिथं निवारा केंद्रामध्ये बसतील. हा निर्णय या ठिकाणी झाला. ठीक आहे, आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांनी मान्य केला नाही. आम्ही त्यांना म्हटलं होतं की निलंबन करा, ते म्हटले निलंबन करण्यापेक्षा साहेब आम्ही त्यांची बदली करून टाकतो, सगळे निर्णय आम्ही तुमच्या करतोय तर तुम्ही फार हट्ट करू नका. आणि अशा पद्धतीने हे सगळे जे निर्णय आहेत आपल्या सर्वांच्या हिताचे बिबट्याच्या संदर्भामधले, मी त्याच्यामध्ये एक गोष्ट अजून ऍडमिशन करणार जी माझ्याकडून राहून गेली की जुन्नर तालुक्यातले जेवढे हे आपल्या तालुक्यातले गाव आहेत जिथं ऊसाच्या मोठ्या पद्धतीच्या आणि लपरच्या शेत्या आहेत तिथं सगळ्या ठिकाणी मी सांगणार आहे आता पुढच्या भेटीमध्ये दादांना आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला स्ट्रीट लाईट पुरवायची आणि ती आम्हाला 100% या तालुक्याला पाहिजे, कारण रात्रीच्या अंधारामध्ये आम्हाला प्रवास करायला कठीण होतंय. आता आपल्या त्याच्या बाबतीमध्ये जो लढा होता की याचं लाईट बिल कोण भरणार, त्यामुळे आम्ही तुम्हाला देणार नाही, पण आपल्याला आतमध्ये शेतीवर, वाड्यावर, वस्त्यावर ते आपल्याला लाईटीचे पोल आणि ती लाईट आपल्याला घ्यायची आहे. आज मला धन्यवाद द्यायचे आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याप्रमाणे सन्माननीय आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, आदरणीय अतुलजी बेनके, आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, त्याचप्रमाणे बाळासाहेबजी थोरात, विलासजी लांडे, महेशदादा लांडगे, प्रदीपजी कंद, आदरणीय कैलासवासी आमचे मित्र सुरेशजी भोर यांचे बंधू नितीनजी गोरे आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळी, सगळी मंडळी इथपर्यंत लांबून आले. पहिल्याच दिवशी ऑपरेशन कधी चालू करता शेतकऱ्यांचं असे म्हणणारे माझे लाडके प्रसन्न अण्णा डोके, सगळा मित्रपरिवार, विशेष म्हणजे सर्व गावचे सरपंच, सभापती आहेत या ठिकाणी, आमचे संतोष आहेत, प्रदीप आहेत, खरं तर सचिन आहे, कोणाकोणाची नावं घ्यायची, माझ्या सगळ्या इथं बसलेल्या तमाम शेतकरी बंधू भगिनी.